अजूनही आपली उमेदवारी जाहीर होत नाही, हे भाजपचे षडयंत्र आपल्याला ओळखता आले नाही, अशा शब्दांत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष व्ही बी पाटील यांनी खासदार sanjay mandlik यांच्यावर पलटवार केला. शाहू महाराज यांना निवडणुकीला उभे करणे हे देशाचे नेते शरद पवार यांचे षडयंत्र आहे, असे विधान मंडलिक यांनी केले होते. त्यावर खासदार मंडलिक यांचे हे विधान अपरिपक्वपणाचे असल्याचेही पाटील यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे म्हटले आहे. पाटील यांनी पत्रकात म्हटले आहे, दोन हजार नऊची निवडणूक ही सदाशिवराव मंडलिक यांनी एका वेगळ्या वळणावर लढवली, हे सर्वांनाच माहीत आहे. मंडलिकांनी आयुष्यभर जातीयवादी पक्षाच्या विरोधात आवाज उठवला. फुले, शाहू, आंबेडकर यांचा विचार शेवटपर्यंत जपला. हा विचार जपताना कधीही कुणावर खालच्या पातळीवर टीका केली नाही, हे त्यांचे मोठेपण होते. मात्र खासदार sanjay mandlik यांनी पवारांवर टीका करून स्वतःचे हसू करून घेतले आहे. आपण पूर्णतः जातीयवादी पक्षाच्या वळचणीला जाऊन बसला आहात, हा दोष तुमचा आहे. अजूनही आपली उमेदवारी जाहीर केली नाही, हे भाजपचे षडयंत्र आपल्याला ओळखता आले नाही, असे सांगत देश आणि फुले, शाहू, आंबेडकर यांचे विचार अडचणीत असताना शाहू महाराज यांनी स्वतःहून निवडणुकीला उभारण्याचा निर्णय घेतला आहे. कोणीतरी सांगितल्याने निवडणूक लढवतील इतके ते अपरिपक्व नाहीत. शरद पवार यांच्या मनात असे काही असते तर त्यांनी स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांच्या नावे देणाऱ्या पुरस्कारावेळी आपण आयोजित केलेल्या प्रायव्हेट हायस्कूलच्या मैदानावरील कार्यक्रमाला हजेरी लावली नसती. त्यावेळेस तो विषय संपला होता, हे आपल्या कळाले नाही, याचे आश्चर्य वाटते.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.